बायकोले उधार पैसे कवाच जेवू नका. 1000 रुपये घेतलेले, चार वेळा परत दिले तरी 1000 रुपये बाकीच. डोका गरम करण्यान सूर्याचा दुसरा नंबर लागला, कारण एक नंबरला बायको आपली हेच. लग्नाची नंतर नवऱ्याने डोका फक्त कमवासाठीच वापरायचा, खर्च करायला बायकोचा डोका हेच. खरा तर आयुष्यात नवऱ्यांना फक्त अप्सरा नावाची पेन्सिलच भेटते.
आणि बायकांना बादशाह नावाचा फक्त मसालाच भेटते.
बाकी सगळी
अंधश्रद्धा. हो, काय करता?
काय ना, फेकून देतो.
फेकून नका देऊ, एक नवीन फॅशन आली ती बघा.
No, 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 no.
हो, आज जेवायला काय बनवू?
खरा तर या प्रश्नाला राष्ट्रीय प्रश्न घोषित केला पाहिजे. रोजचा त्रास. यो पाकिट फक्त दिसायला मोठा आहे, पण सगळा खर्च हेच पाकिटांच्या होती.
हो, तुम्हाला दूध आणायला सांगितलेलं, आणला का?
विसरलो.
काय नुसतं विसरला? तुमचे डोके नुसतं शेण भरले.
तवाच तू माझा आवरा डोका खाते.
हो, आपल्या लग्नाला बोलता बोलता 2 वर्ष झाली.
तुझं झाली असेल बोलता बोलता, माझी ते एकटा एकटा झाली आणि.
No, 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 no.
पैसे ठेवताना BOB जवळ ठेवा, बँक ऑफ बायको. कमी भेटतील, पण अडचणीच्या टायमाला नक्कीच भेटतील.
हो, माझ्या डोळ्यात तुम्हाला काय दिसते?
खरा प्रेम.
खरा प्रेम बिम काय नाही, डोळ्यात कचरा गेले, फुक मारा.